चला आज करूया सुट्ट्यासाठी स्पेशल लहान मुलांसाठी कुरकुरीत अशी पापडी. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे 2 वाटी, रवा घ्यायचा आहे अर्धी वाटी, तीळ, जिरे, लाल तिखट, हळद, मीठ, थोडंसं हिंग टाकायचं आहे. कस्तुरी मेथी घेतले ते थोडं चोळून टाकायचे. साधारण ते 1 चमचा आहे. मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. तेल टाकायचे 1 चमचा, साधा तेल टाकायचं, गरम नाही करायचं. मिक्स करून घ्यायचे, हाताने चोळून घ्यायचे म्हणजे सगळीकडे लागायला पाहिजे पिठाला तेल. साधं पाणी टाकायचे, मिक्स करून तिंबून घ्यायचे पीठ. 15 मिनटं झाकून ठेवायचे. पुन्हा एक गोळा घेऊन लाटून घ्यायचे, चपाती लाटायची अशी गोल लाटून घेतले. एखादा काठी चमचा घ्यायचे, त्याला छोटे छोटे छेद करून घ्यायचे. गिलास घेऊन गोल असा आकार करायचे. काढायचे साईडचं. एका ताटात काढून ठेवायचे. तेल घ्यायचे, तळून घ्यायचे आपल्याला. तेल चांगलं तापलं की सोडायचे तेलात एक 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 एक. मस्त आपली पापडी खुसखुशीत असं 15 ते 20 दिवस आरामात राहते. मुलांना सुट्ट्याला तुम्ही घरामध्ये करून ठेवू शकता डब्यामध्ये, जेव्हा भूक लागेल तेव्हा द्यायचं मुलांना. खूपच मस्त झाले, नक्की ट्राय करून बघा. कुरकुरीत पण झाले.